शहाच्या गुप्त चर्चेने सरकारला दिला धक्का. नमस्कार, मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस सरकारला केवळ 3 महिन्यांतच मोठा धक्का बसला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती, पण त्यासाठी इतका विलंब का झाला? सूत्रांच्या माहितीनुसार राकांप अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल चर्चा करत होते. मात्र अमित शाह यांनी फडणवीसांना त्यांच्याशी संवाद साधून निर्णय घेण्यास सांगितले. सोमवारच्या संध्याकाळी सोशल मीडियावर देशमुख हत्याकांडाशी संबंधित काही धक्कादायक छायाचित्रे व्हायरल झाली. यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील जनतेच्या गुस्स्यापासून आणि विरोधकांच्या हंगाम्यापासून बचाव करण्यासाठी मंगळवारी सकाळी मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला. अजित पवार मात्र मुंडे यांच्या राजीनाम्याला अंतिम रूप देण्यास विरोध करत होते. सोमवारी रात्री मुख्यमंत्री फडणवीस अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर पोहोचले, जिथे राकांप प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. अंदाजे एक तासभर चाललेल्या चर्चेत सर्वांनी एकमताने ठरवले की सोशल मीडियावर व्हायरल झालेली देशमुख हत्याकांडाची छायाचित्रे अत्यंत भयावह होती आणि यामुळे जनतेत नाराजगी निर्माण होऊ शकते. विरोधकांच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी राजीनामाचाच एकमेव उपाय होता. या चर्चेनंतर अजित पवार यांनी ठरवले की मुंडे मंगळवारी सकाळी विधानमंडळाची कार्यवाही सुरू होण्यापूर्वीच राजीनामा देतील. त्यामुळे विरोधकांना विधानमंडळात या मुद्द्यावर शोर मचवता येणार नाही. आणि हो, असंच घडलं. मुंडे यांनी मंगळवारी सकाळी आपल्याच निजी सचिवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आपला राजीनामा पाठवला. विपक्षाच्या जोरदार प्रतिक्रिया. मुंडे यांच्या राजीनाम्यावर आता विरोधक कडक प्रतिक्रिया देत आहेत. राकांपचे आमदार रोहित पवार म्हणाले की संतोष देशमुख हत्याकांडातील वाल्मिक कराड फक्त एक साधा मोहरा आहे, तर मुंडे यांना सह आरोपी ठरवले पाहिजे. शिवसेना उद्धवचे आमदार आदित्य ठाकरे यांनी म्हटले की एक मंत्री राजीनामा दिल्याने काहीही होणार नाही. माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षे सजा झाली आहे, पण त्यांना न मंत्रिपदावरून काढण्यात येत आहे आणि त्यांच्या विधायक पदाचा राजीनामा सुद्धा घेतला जात नाही आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की संपूर्ण सरकारचा बरखास्त करा. मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे विरोधक आता राज्यातील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्यासाठी जोरदार आंदोलन सुरू करणार आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. बघत रहा Enrich News.